या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बाळ माने यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर केलेल्या टीकेला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी सायंकाळी आयोजित पत्रकार परिषदेत बिपीन बंदरकर यांनी घणाघाती पलटवार केला. माने यांचा सर्व रोख केवळ चर्चेत राहण्यासाठी असून यापुढे अशी टीका केल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, शिवसेना शहरप्रमुख बिपीन बंदरकर यांनी सांगितले. शिवसेना उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषद घेत रत्नागिरीला माझ्यासारखा सिंघमची गरज आहे असे वक्तव्य करत मंत्री उदय सामंत यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीकास्त्र सोडले होते. माने यांच्या या सिंघम वक्तव्याची सायंकाळ होताच बिपीन बंदरकर यांनी पत्रकार परिषदेत खिल्ली उडवली. अत्यंत आक्रमक आणि आवेशात बोलताना बंदरकर म्हणाले, बाळ माने स्वतःला सिंघम म्हणून घेत आहेत, पण ते सिंघम नसून जनतेने चार वेळा नाकारलेले थुकलेले चिंगम आहेत. केवळ पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर टीका करण्याशिवाय त्यांना दुसरे कोणतेही काम उरलेले नाही असे सांगत एवढ्या मोठ्या नेत्यावर टीका केली की आपले नाव चर्चेत राहते हे बाळ माने यांनी ओळखले आहे असा टोला लगावला. या पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, तालुका प्रमुख बंड्या साळवी, उपजिल्हाप्रमुख संजय साळवी, विधानसभा क्षेत्रप्रमुख सुदेश मयेकर, बाबू म्हाप यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पलटवारामुळे रत्नागिरीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.